मिर्जीत मीरासाहेब दर्गा उरुस अनुषंगाने सर्व प्रशासकीय विभाग आणि उरूस कमिटी यांची बैठक संपन्न उरूस शांततेत पार पाडण्याचे आवाहन अनुचित प्रकार घडल्यास पोलिसांशी संपर्क साधावा उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा मीरासाहेब उरुस अनुषंगाने सर्व शासकीय विभाग त्यामध्ये महापालिका प्रशासन पोलीस प्रशासन महसूल प्रशासन वीज महावितरण कंपनी शांतता कमिटी तसेच दर्गा खादीम जमात यांची बैठक मिरशर पोलीस ठाणे येथे पार पडली यावेळी बैठकीला मिरजेचे पोलीस उपअधीक्षक अधीक्षक प्रणिल गिल्डा मिरशोर पोलीस निरीक्षक किरण रासकर तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे महापालिकेच्या उपायुक्त विजया यादव सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला आरोग्य अधिकारी डॉ वैभव पाटील डॉक्टर रवींद्र ताटे ताणाजी सातपुते माजी नगरसेवक कर्ण जामदार सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई गजेंद्र कल्लोळे अजगर शरीक मसलत निहाल शरीक मसलत सुनील चप्पलकट्टी जेलाब शेख माधव गाडगीळ जहीर मुजावर यांच्यासहित विविध संघटनांचे अध्यक्ष पदाधिकारी सदस्य उपस्थित होते नशामुक्त उरूस साजरा करण्यासाठी कडक कारवाईची मागणी त्याचबरोबर उर्सामध्ये होणाऱ्या चेन स्नॅचिंग चोऱ्या रोखण्यासाठी महिला पोलीस पथक पाळणे मार्गावर रस्त्याचे कोंडी याबाबत सूचना मांडण्यात आल्या नागरिकांनी उरुष शांततेत पार पडावा कोणताही अनुचित प्रकार घडल्यास पोलीस दलाचे संपर्क साधावा असे आवाहन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांनी केले आहे नमस्कार मी प्रनिल गिल्डा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग आज मिरज शहर पोलीस स्टेशन येथे शांतता समिती तसेच दर्गा कालिम जमा उर्स कमिटी या सर्वांची मिळून तसेच सर्व शासकीय विभाग या सर्वांची मिळून आम्ही हजरत सुदर्गा सुदर्गावर सहाशे पन्नासावरच्या अनुषंगाने बैठक घेतली त्यामध्ये सर्व शांतता समिती सदस्य दर्गाखाल जमातीचे सर्व सदस्य सन्मानित सदस्य यांच्या ज्या काही सूचना होत्या सह सूचनावर रुकून आम्ही कारवाई करणार आहोत त्यामध्ये मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक आणि मान्य अक्कर पोलीस अधीक्षक खोकर मॅडम यांच्यासुद्धा सूचनांमुळे आम्ही कारवाई करणार आहोत विशेषत वाहतुकीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना होत्या त्यासोबतच आवश्यक बंदोबस्त त्यासोबतच मागील वर्षी घटलेल्या स्नॅचिंगच्या घटनांच्या अनुषंग अनुषंगाने अँटी स्नॅचिंग स्क्वॉड या सर्व गोष्टींचं आम्ही काळजी घेणार आहोत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की उर्साच्या अनुषंगाने शांततापूर्ण पद्धतीने आपण हा साजरा करावा त्यासोबतच यामध्ये जर काही अनुचित घटना आपल्या समक्ष जर घडत असेल तर एकशे बारा या नंबरवर फोन करावा मुस्लिम ऐकतेचे प्रतीक हजरत खाजा शमना मेराज साहेबांच्या सहाशे पन्नासव्या उसाच्या निमित्ताने मेर शहर पोलीस ठाणे येथे सर्व विभागाची एकत्रित बैठक या ठिकाणी आयोजित केली होती पण त्यामध्ये पुलीस प्रशासन महसूल प्रशासन महापालिका प्रशासन दर्गा खादीम जमात व इतर सर्व संस्थेचे सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते एकत्रित बसून या ठिकाणी येणाऱ्या पुरुषामध्ये आपण भाविकांसाठी जे सुविधा द्यायच्या आहेत त्याच्यावर या ठिकाणी सविस्तर चर्चा झाली असून दर्गा खातीम जमातर्फे येणाऱ्या भाविकांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न दर्गाखादीन जमातर्फे या ठिकाणी करण्यात आलेला आहे मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मराजसाहेबांच्या उरुसाच्या निमित्ताने नि दर्गाखादीन जमातर्फे सर्वप्रथम शुभेच्छा देतो येणाऱ्या पंचवीस जानेवारीला उरुसाचा मुख्य दिवस असून उरूस पुढं पंधरा दिवस चालणार आहे तरी भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो खास करून दर्गाखादीन जमातर्फे आवाहन करतो की येणाऱ्या उरुसामध्ये जे कोणी गलेब काढणार असेल त्यांनी कृपया करून डॉल्बी लावून गलेब या ठिकाणी घेऊन येऊ नये अशी मी दर्गा खादीम जमात तर्फे विनंती करतो तसेच पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की त्यांनी कुठल्याही गलेबला डॉल्बीची परवानगी देऊ नये कारण मिराजसाहेबच्या दर्ग्यामध्ये येणारा जो भाविक आहे त्या तुमच्या डॉलबीमुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि नवीन आपण या ठिकाणी परंपरा काय पाडू नये कारण दर्गा जमातने आठ वर्षापूर्वीच डॉल्बीला बंदी घातलेली आहे आणि येणारा हा उरुस सहाशे पन्नासचा उरुस जो आहे आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव आणि दर्गा खादीन जमात एकत्रित्या शांततेत पार पाडण्याचा आणि चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रशासन आणि दर्गा खादीन जमातने आपण सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने या सर्वजण आपण मिळून उरुस सा चांगल्या पद्धतीने साजरा करूया पुन्हा एकदा दर्गा जमात तर्फे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना उरुसाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी पंचवीस तारखेपासून उरुसाला यावं असे दर्गा जमात करते आवाहन करतो